प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना अर्थात शालेय पोषण आहाराच्या संदर्भात शालेय शिक्षण विभागाने महत्त्वाच्या अशा सूचना दिलेल्या आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा, खाजगी अनुदानित व अंशतः अनुदानित शाळांच्या अनुषंगाने हा एक अत्यंत महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये पोषण आहाराच्या दृष्टिकोनातून नेमक्या कोणत्या सूचना केलेल्या आहेत ते आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेच्या अनुषंगाने शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा महत्त्वपूर्ण असणारा एक शासन निर्णय जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे शासन निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. सुरुवातीला आहे ती प्रस्तावना. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत राज्य व केंद्र शासनाच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या खाजगी अनुदानित व अंशतः अनुदानित शाळेमधील इयत्ता पहिली ते इयत्ता आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना मध्यान्ह भोजनाचा लाभ देण्यात येतो. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार योजनेअंतर्गत इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी 450 उष्मांक व 12 ग्रॅम प्रथिनेयुक्त तसेच इयत्ता सहावी ते इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांना 700 उष्मांक व 20 ग्रॅम प्रथिनेयुक्त दुपारचे भोजन देण्यात येते. ग्रामीण भागात तांदूळाची वाहतूक व धान्यादी मालाचा पुरवठा करण्यासाठी निविदा प्रक्रियेद्वारे जिल्हानिहाय पुरवठेदार नियुक्त करण्यात येतात. सदर पुरवठेदारांमार्फत शाळा स्तरावर तांदूळ व इतर धान्यादी मालाचा पुरवठा करण्यात येतो. संबंधित शाळा व्यवस्थापन समितीमार्फत नियुक्त स्थानिक महिला स्वयंपाकी तथा मदतनीस बचत गट यांच्यामार्फत अन्न शिजवून पोषण आहाराचे वाटप विद्यार्थ्यांना करण्यात येते. तसेच नागरी भागातील ज्या शाळांमध्ये धान्य साठविण्यासाठी तसेच स्वयंपाकगृहासाठी जागा उपलब्ध नाही अशा शाळांमध्ये संबंधित शाळांच्या शालेय व्यवस्थापन समितीमार्फत महिला बचत गटांची नियुक्ती करून योजनेची अंमलबजावणी करण्यात येते. सदर योजनेअंतर्गत पुरवण्यात येणाऱ्या मध्यान्ह भोजनातून विषबाधेच्या घटना राज्यामध्ये घडत असल्याचे निदर्शनास येत आहेत. त्या अनुषंगाने सदर योजनेअंतर्गत अन्न विषबाधेच्या घटना घडू नयेत यासाठी पालन करायच्या मानक कार्यपद्धती अर्थात एसओपी निश्चित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासन निर्णय काय आहे ते आपण आता जाणून घेऊया. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना केंद्र शासनाच्या निर्देशाप्रमाणे राज्यामध्ये राबविण्यात येते. सदर योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना सकस, पौष्टिक, रुचकर तसेच चांगल्या दर्जाचा पोषण आहाराचा लाभ मिळणे आवश्यक आहे. सबब सदर योजनेअंतर्गत अन्न विषबाधेच्या घटना घडू नयेत यासाठी पालन करावयाच्या मानक कार्यपद्धती अर्थात एसओपी सोबत जोडलेल्या परिशिष्टप्रमाणे राहतील. उपरोक्तप्रमाणे मानक कार्यपद्धतीचे सर्व संबंधितांमार्फत काटेकोरपणे पालन करण्यात यावे. तसेच सदर योजनेअंतर्गत केंद्र व राज्य शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेले शासन निर्णय, परिपत्रक, मार्गदर्शक सूचना, निर्देश यांचे सुद्धा तंतोतंत पालन करण्यात यावे. प्रस्तुत शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले असून आपण ते संकेतांकाच्या साहाय्याने पाहू शकता. संकेतांक आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. आता आपण जाणून घेऊया तो महत्त्वाचा भाग अर्थात एसओपी नेमकी काय आहे ते. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत अन्न विषबाधेच्या घटना घडू नयेत यासाठी पालन करावयाच्या मानक कार्यपद्धती ही एसओपी आपण थोडक्यात जाणून घेऊया. आपल्याला ही व्यवस्थितपणे वाचावयाची असेल तर ती महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे, ती आपण संकेतांकाच्या साहाय्याने पाहू शकता. सुरुवातीला आहे अन्न विषबाधा संकल्पना काय आहे. अन्न विषबाधा म्हणजे दूषित अन्न किंवा पाणी सेवनामुळे उद्भवणारा आजार. सदर विषबाधा सूक्ष्म जंतूमुळे, रासायनिक प्रदूषण किंवा विषारी पदार्थामुळे होते. त्यानंतरचा मुद्दा आहे प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत मध्यान्ह भोजनातून शाळांमध्ये अन्न विषबाधेच्या घटना घडण्याची कारणं. या ठिकाणी नेमकी कोणती कारणं आहेत ते आपण जाणून घेऊ शकता. त्यानंतर अन्न विषबाधेचे घटक कोणते आहेत? जैविक घटक, रासायनिक घटक, भौतिक घटक इत्यादी घटकांचा समावेश होतो. अन्न विषबाधेची लक्षणे: मळमळ आणि उलट्या, जुलाब आणि पोटदुखी, ताप आणि अशक्तपणा, डोकेदुखी व अंगदुखी आणि काही गंभीर प्रकरणामध्ये डिहायड्रेशन, जलशुष्कता, स्नायू, किडनी व इतर महत्त्वाच्या अवयवांवर परिणाम होतो.
शाळेमध्ये विषबाधा प्रकरणे घडू नये यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना करणे आवश्यक आहे. त्याकरिता संबंधित घटकांनी खालीलप्रमाणे कार्यवाही करणे आवश्यक राहील. सुरुवातीला आहे शाळा व्यवस्थापन समिती. त्यानंतरचा भाग येतो तो या ठिकाणी आपण जाणून घेऊ शकता, मुख्याध्यापक आणि शिक्षक यांच्या अनुषंगाने आहे. त्यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा आहे तो स्वयंपाकी तथा मदतनीस. स्वयंपाकी आणि मदतनीस यांनी आहार तयार करत असताना नेमकी कोणती काळजी घ्यावी या संदर्भातलं विस्तृत विवेचन या ठिकाणी आलेलं आहे. पुढचा महत्त्वाचा मुद्दा येतो तो माननीय शिक्षणाधिकारी, माननीय गट शिक्षणाधिकारी आणि माननीय अधीक्षक यांच्या संबंधित काही महत्त्वाच्या सूचनाही आपण या ठिकाणी जाणून घेऊ शकता. आता जाणून घेऊया पुढे काय म्हटलं ते गोदामाच्या अनुषंगाने. गोदामात धान्य सुरक्षित राहण्यासाठी खालील उपाययोजना कराव्यात. स्वच्छता आणि देखभाल, धान्याचे योग्य संचय, आर्द्रता नियंत्रण, कीटक आणि उंदीर नियंत्रण, धान्य तपासणी, सोबत आहे सुरक्षा आणि देखरेख, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, धान्य वाहतूक. आरोग्य विभागाच्या अनुषंगाने सुद्धा आपल्याला या ठिकाणी काही महत्त्वाच्या सूचना दिसत आहे. नंतरचा मुद्दा येतो तो अन्न आणि औषध प्रशासन विभागाच्या संदर्भात आणि सर्वात शेवटी आहे ते संबंधित शिक्षणाधिकारी यांची या संदर्भात अशा प्रकारची घटना घडली तर नेमके कर्तव्य काय असतील. विषबाधा घडलेल्या शाळेत तात्काळ भेट देऊन परिस्थितीची माहिती घेणे, बाधित विद्यार्थ्यांची रुग्णालयात जाऊन भेट घेऊन त्यांना दिलासा देणे, विषबाधा प्रकरणाचा अहवाल, तारीख, वेळ, लक्षणे, उपचार व उपाययोजना यांची माहिती तात्काळ माननीय जिल्हाधिकारी, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद, माननीय शिक्षण संचालक प्राथमिक, माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी यांना त्वरित सादर करणे. विषबाधा घटना निकृष्ट दर्जाच्या धान्यादी मालामुळे घडली असल्यास व तसा प्रयोगशाळा तपासणी अहवाल प्राप्त झाल्यास संबंधित पुरवठेदाराविरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल करून त्याप्रमाणे शिक्षण संचालक प्राथमिक यांना अहवाल सादर करावा. तसेच सदर शाळेमध्ये प्रस्तुत कालावधीत पुरवण्यात आलेल्या धान्यादी मालाची देयके अदा करण्यात येऊ नयेत. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा हा पोषण आहाराच्या अनुषंगाने महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयामध्ये एसओपी निश्चित करण्यात आले असून ही एसओपी शाळा, शिक्षक, मुख्याध्यापक यांच्यासह अन्य घटकांसाठी महत्त्वाची अशी आहे. सदर शासन निर्णय आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.